परळी विधानसभा मतदारसंघात काल शरद पवार गटाचे नेते माधव जाधव यांना मारहाण झाल्याचा प्रकार घडला. यानंतर घाटनांदूर येथील बूथवर मतदान यंत्र तसेच इतर साहित्याची तोडफोड करण्यात आली. या सगळ्यामुळे परळीतील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या प्रकारानंतर धनंजय मुंडे यांनी माध्यमांसमोर येत प्रतिक्रिया दिली. लोकशाहीला काळीमा फासणारी घटना असल्याचं म्हणत धनंजय मुंडेंनी निषेध व्यक्त केला. निवडणूक आयोगाने तात्काळ कारवाई करण्याची मागणी मुंडेंनी केली आहे.
जे दादागिरीची आणि दहशतीची भाषा उमेदवार तुतारीचे बोलत होते, आज त्यांचे चिरंजीव घाटनांदूरचे दोन बूथ ज्याच्या मशीन फोडल्या, मुरंबीचं बूथ ज्याच्या मशीन फोडल्या, चोथेवाडीचं बूथ ज्याच्या मशीन फोडल्या, बूथ कॅप्चरिंग करायचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर तळेगाव घाटमध्ये सुद्धा बूथ कॅप्चरिंग करून मशीन फोडण्याचा प्रयत्न केला.
आनंद खाली या.
शेलू आंब्याला सुद्धा त्या ठिकाणी मशीन फोडून बूथ ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला. घाटनांदूरमध्येही माझ्या वडीलधारी बनसी यांना सिरसाट जे जिल्ह्याचे मजूर फेडरेशनचे अध्यक्ष आहेत त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला झाला आणि ते अक्षरशः म्हणजे वयाने एवढे सिनियर आहेत, त्यांच्यावरती असा हल्ला होणं आणि हे करणारे उमेदवार आणि त्यांचे चिरंजीव हेच आहे. त्यामुळं दहशत कुणाची हे आता तुतारी आणि तुतारीच्या वरिष्ठ नेतृत्वाला कळायला पाहिजे आणि या परळीच्या मायबाप जनतेला सुद्धा कळायला पाहिजे.
निश्चित साहेब,
आजपर्यंत अशा प्रकारची घटना आणि गालबोट कधीच कुठं लागलं नाही आजपर्यंत. या मला जसं कळतं ह्या 30 वर्षाच्या निवडणुकीत अशा पद्धतीचं गालबोट कधीच लागलेलं नाही. कुठं बूथ कॅप्चरिंग, मशीन फोडणं, अमकं तमकं, याच्यातून कुणाला या ठिकाणी दहशत करायची, कुणाची दहशत आहे, हे सगळी मानसिकता आता मायबाप जनतेच्या लक्षात आहे. मी प्रशासनालाही कळवलं की तात्काळ या बाबतीत कारवाई करा आणि जेवढा वेळ या ठिकाणी मशीन फोडून पुन्हा मशीन मतदान चालू होईपर्यंत लागेल तेवढा वेळ त्या ठिकाणी मतदानासाठी त्यांनी दिला पाहिजे. आणि तात्काळ ज्यांनी कुणी केलंय त्याचे सगळे व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये फुटेजमध्ये सगळे आलेले आहेत. आणि या ठिकाणी स्वतः उमेदवाराचा मुलगा प्रत्येक गावचे बूथ फोडीत आणि बूथ कॅप्चर करीत या ठिकाणी फिरतोय. आता यावरही आता मी पाहतो की प्रशासन आणि इलेक्शन कमिशन काय कारवाई करतात. मी माझ्या पद्धतीने तक्रार दिली आहे आणि मी मागणी करतो की तात्काळ हे जे कोण करणार आहेत हे सगळे कॅमेरेमध्ये आलेत, व्हिडिओ फुटेजमध्ये आलेत, अनेक लोकांनी तिथं पाहिलंय आणि कुठल्या मानसिकतेतून या ठिकाणी केलं गेलं आहे.
तुम्ही काय मागणी करताय?
त्याच्यामुळं मी स्वतः या ठिकाणी तक्रार करतोय. मी आता प्रत्येक बूथवर फिरतोय, पण मी फोनवरती या बाबतीत उमेदवार म्हणून या ठिकाणचा तक्रार केलेली आहे.
Thank you.